ए भावा, गारठा कसला भयानक पडला का? शनिवार सकाळ शहाणा असा पाहिजे का?
बबल्या, आता बर्फाच्या लादीवर उघडा झोपून जाऊ, मी तुला शंभर रुपये देतो.
मी पाचशे देतो, तू झोप.
नको बाबा. अहे, तिकडे प्यायला लागलाय, चल त्याची गंमत करूया.
चल चल, गंमत करूया.
आईला ग्रपाटाची वय विसरली, आणतो जातो.
आलाय बघ, आलाय बघ.
माकडानं तुमच्या जरा आता थांबा, माकडानो थांबा, थांब.
थंडीच्या दिवसात गार पाण्यानं आंघोळ करायचं म्हणजे नको वाटतंय बघा. अय्यो, कसलं गार आहे बघा.
तमन्ना.
अय्यो, किती गार आहे.
अव, अशी आंघोळ तुमच्या बापानं केली होती का? सगळं पाणी खाली सांडायला की.
अगं मी बरोबरच करतोय, पण काय होतंय, पाणी कसं खाली सांडतंय कळना बघा.
कसं सांडत आहे बघतेच मी, द्या इकडं.
अगं सोड सोड, मी करतो आंघोळ.
दोन तास झालं बसलाय, शाळेला जायला उशीर होतोया. पोरं तिथं वाट बघत बसली असतील शाळेत.
अगं पाच मिनिट थांब, करतो मी आंघोळ.
काय पाच मिनिटात करताय? सरका तिकडं.
अगं अगं नको, अगं नको, अगं. अगं कुठं भेट केली हे पाप?
आवरा आणि पळा शाळेत.
कोणी बघितलं नाही नव्हता? अरे पोरा, अरे टावेल जा की टावेल, लवकर ये.
आईच्या गावात इरपे समजून आपण अण्णाला पाडलाय.
लका अण्णा आमच्या घरात सांगितलं आई मारणार लका मार.
बरं असू दे, जाऊन दे, चल म्हणायला शाळेला जाय बोलूया.
लका लय उशीर झालाय बाबल्या.
अरे दोन मिनिटात येतोय त्यो.
बरं चल.
ला ला ली ला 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 ली ला ला ला.
म्हण्या शाळेला नाहीच करायचं आज.
येणार आहे की भावांनो, दोन मिनिटात आवरतो.
ए यो तास लावणार आवराय, मी जातो.
ए भावांनो, झाले झाले, दोन मिनिटात आवरतो, बसा इथं तवर.
आवर लवकर.
अरे अजून कसा आला नाही येऊ?
चल बघूया काय करतो.
भावांनो, जेवाय या.
अरे बसणार या, तुझ्यासाठी बाहेर बसलो या आणि तू इथे जेवत बसला जीवी. चल लवकर.
झाले झाले.
भावांनो जरा एक दोन मिनिटाचं काम आहे, आलो लगेच.
काय?
जरा संडासला आले का वाटतंय.
परत त्या चल गप, परत तासभर हागत बच्ची.
बरोबर चला, आलो असतो लगेच.
चल गप.
हो मामा, शाळेपर्यंत सोडा की आम्हाला.
टायरात हवा नाही, एक जणच बसा फक्त.
नाही नाही जावं तुम्ही, आम्ही येतो चालत, दोन किलोमीटर आहे नुसतं.
बरोबर या तुम्ही, जा तुम्ही. चला मामा.
हो बघ नालायक बोड्याचं, याच्यासाठी आपण थांबलो नाही, गेलो गाडीवर.
ह्याच्यासाठी सांगत होतो तुला नको जाया बोलवायला. चल आता चालत.
चल चल बाबा.
ओय पोरांनो इकडे या.
नको आहे जा, उशीर झाला शाळेत जाया.
ए बस दोन मिनिटं गोडच्या बस. आज दोघच निघालाय शाळेत, मने कुठं आहे?
अरे ते बुलटा गेला एकाच गाडीवर, पोचला चल आता. बरोबर बरोबर आता जाऊ का, उशीर झाला शाळेला.
अय पोरांनो, चिचा खाताय का चिचा?
हा दे की.
ठीक आहे. आराकला की माकडानो, दोन रुपये लागतील आणि यातली गाबाळेलचीच पाहिजे असली तर चार रुपये लागतील.
आमच्याकडे पैसे का नाही दोस्त आहेस का ना?
हा धंद्यात दोस्त मित्र मित्र तसलं काय नसतं या.
ह्यो धंदा कधीपासून चालू केलास?
शाळेत असल्यापासून माझा ह्यो साईड धंदा आहे.
काय?
शाळेत असताना मी आवळ चिचा बोर असलं काय काय घेऊन जायचो आणि पोरासने इकून पैसे मिळवायचो. रोजचं पन्नास पन्नास रुपये मिळायचं मला.
खरंच काय?
होय, पैशावर नाही तर मग पेन्सिलवर चिचा आवळ बोर इकायचो मी. कंपास भरलेला माझा पेन्सिलीने.
आईला जोरात आयडिया की आपण बी करूया काय असं?
चालतंय, तू फार सुट्टीत करूया.
आईच्या गावात शाळेला वेळ झालाय, पहिला तास माझाच आहे, जातो.
Phutane sir,
हा Farsane madam, good morning to.
good morning.
बर जातो, माझा पहिला तास आहे, भेटू आपण परत.
अहो पुढं बघा की,
अयो
बापरे किती लागले.
काय झालं पर्सेंट मॅडम?
अहो फुटाणे सरांना बघा की केवढं लागले.
अयो डोका फुटला माझा.
थांबा मी बँडेज लावते.
फरसाने मॅडम, तुम्ही किती प्रेमानं माझ्यासाठी बँडेज आणलं. तुम्हाला माहित होतं का मी पडणार आहे असं?
नाही हो, माझ्याकडे असतं ठेवलेलं, मुलांना कधी कधी लागतं ना. हा थांबा थांबा थांबा, हा लागलं.
आता भारी वाटलं बघा.
फुटाणे सोड, चक्कर आली. अयो सोड,
अय्यो चिरमुरे सर तुम्ही
पोटातलं सगळं ढवाळलं खाल्लेलं माझ्या, कशाला फिरवलं फुटाणे मला?
अय्यो डोक्याला लागल्यामुळे कळलं नाही मला. मला वाटलं दुसरंच कोणतरी आहे.
कोण वाटलं?
सांगतो परत.
बरं मी जाते आणि काळजी घ्या तुम्ही फुटाणे सर.
हा तुम्ही पण काळजी घ्या फरसाने मॅडम.
हा येते.
चिरमुरे खाऊ का? येऊ का मी?
या.
आणि परवा दिवशी गेलतो तुझ्या मो
शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार.
ए शांत बसा, काय झालंय दंगा करायला?
एक साथ नमस्ते.
हा नमस्ते नमस्ते, बसा खाली.
हा सर, कपाळाला काय लागलंय?
अरे ते गेटला थटलो जरा.
हा कुणाकडे बघून चालत होता? लाजाय काय झालंय?
ए बस खाली, आगाव कुठला. बरं चला घरपटाच्या वया काढा, बघूया कोणी कोणी घरपट केलाय ती. ए मनिया, तुझा घरपाट कुठं आहे बघू.
सर मला पण माहित नव्हतं गृहपाठाचं. बसू का?
अ माकड तोंड या नाटक करतोशी. इकडं इकडे या, हात पुढे कर. लक्ष ठेवून जाईल. लागलं का?
लागलं.
ए परश्या, घरपाट कुठं आहे?
सर माझा घरपट कुत्र्यानं खाल्ला.
इरप्या
आमच्या कुत्र्यानं नाही केला घरपाट.
खोत.
माझा घरपाट मांजराने खाल्ला आणि मांजराला कुत्र्याने खाल्ला.
साईराज.
मी केला घरपाट.
अरे वा वा वा, शाबास. एक तरी पोरगा ज्याने घरपाट केलाय, बघू कुठं आहे होय.
घरपटाची वय भावाच्या दप्तरातनं गेली चुकून.
ठीक आहे, हरकत नाही, जा आणि घेऊन ये जा वय.
त्याला वाटली त्याचीच वय म्हणून त्यानं रद्दीला घातली.
बर ठीक आहे. केलायस का घरपाट?
केलाय केलाय
केलाय. बर तू केलायस का घरपाट?
नाही.
मग गाव कशाला बसलाय, बोलायच नाही.
आता तुम्हीच काय विचारणार म्हटलं मी कशाला सांगू?
घरपाट करून याचा.
बर बर, काय उपयोग घरपाट करून? आठ वर्ष झाले एकाच वर्गात बसलो या.
सगळ्यांनी तिकड तोंड करून बरावा. रावा रावा, उठा उठा.
मला वाटतंय सर बहुतेक अंगठी धरायला होणार आहे की.
I I थंडीचं लय लागतंय.
गेली का अंगाची थंडी का अजून देऊ एक ठोका?
नको नको सर.
मग उद्या घरपाट करून यायचा सगळ्यांनी एकानं एकानं.
तुम्ही पण.
हा मी पण. अय, माकडा मास्तर तू आहेस का मी आहे? आपला मास्तर मी आहे का तू आहेस?
तुम्हीच तुम्ही जायचं सर.
हा मग उद्या येता सगळ्यांनी घरपाट करून यायचा, नाहीतर साल्ट काढणार तुमची. बसा खाली.
अग, I, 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 I. ए काय झालं?
डोंगान सुजलंय छडीनं. आधीच एवढी थंडी आहे, त्यात सरांनी डोंगणावर छडी मारल्या.
हा, अरे सरांच्या पॅन्टीतनं नाडी कसली लुंगत्या.
सर तुमच्या पेंट नाडी सुटल्या बघा.
त्या मायला मी तर नाडीची पॅन्ट घालत नाही, नाडी कुठं आली? हा अरे तिच्या आला किती मोठा दोरा येऊ. हा हे धर जरा वर तिकडं.
हा.
हा अरे काय हा
ए माकडानो, शाळा सोडून बाहेर काय करता इथं? हा हातात काय? हा पतंग पतंग उडवायला शाळेत, पतंग उडवायला. हा
अहो सर, पतंग नाही उडवत.
मग काय बघू, थांब सोड. ए माकडा, टोपी आण इकडं, आण इकडं, आण. हा, हा. टोपी कशाला घातलंस माझ्या? आण इकडं.
म्हण्या वर दोरा.
चल. ओ चिरमुरे सर, इथं काय करताय?
वाकडे जर पोराने पतंग सोडलाय, कुठं सोडलाय बघाय निघाले मी.
द्या इकडं, तुम्ही वर्गात जावा.
बर बर ठीक आहे.
अरे वड हाय अजून.
अजून किती आहे?
अरे तू वडायचं वडायचं का? सॉरी सॉरी वाकडे मुख्याध्यापक, सॉरी बर का.
अ, फुटाणे सर, काय आहे?
अव माझ्या पॅन्टचा दोरा कुठनं यायला लागला ती बघायला लागलोय मी. ए तमन्ना, मी आता कामात आहे, परत फोन करतो.
अव वाकड्याच्या दोऱ्याची गुंडी बघितली का कुठं?
काय दोऱ्याची गुंडी?
हो अव, कपाटात ठेवलेली तुमच्या पॅन्टवर.
बेवकूफ औरत कशाला पॅन्टीवर ठेवली आली? माझ्या सगळ्या पॅन्ट दोराच दोरा झालाय बघा. ठेव फोन.
सर मला दोरा घेऊन चार किलोमीटर लांब गेलाय.
काय त्याला फोन करून सांगतो रिक्षा करून ये.
अ, फुटाणे सर, शिकवाय सोडून काय उद्योग करत बसलाय?
अव सॉरी वाकडे सर, बेल झाली.
चला, संपला आता तास.
दोरा अजून किती आहे बघूया.
ए रत्ताळ्या काय करतेस?
सर तुमचाच नाही.
मला शिकवू नको रत्ताळ्या, बस खाली. टोप टोपी पडली माझी, बस खाली. माझाच तास आहे, दंगा कराय नाही कोणी. ए त्या केस किती वाढली ती उद्या उद्या कापण्याचं.
सर तुम्ही पण का पुण्याचं उद्याच्या उद्या.
बाळा एक नंबर केस आहे ती, भांग कडक एक नंबर.
सर आत येऊ का?
कुठं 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 बोंबला फिरतो शाळा सोडून?
अहो सर, फुटाणे सरांच्या पॅन्टातला दोरा घेऊन गेलतो की तुमच्या देखत.
हा
नाही नाही, बाथरूमला गेलतो.
बाथरूमला एवढा उशीर लागतो तुला बाथरूमला?
अहो सर, बाहेर लय थंडी आहे, बर्फ पडलाय ती बघत बसली आलो.
खोट खोट बोल नको, हे काय काश्मीर आहे बर्फ पडायला?
अहो सर, खरंच बर्फ पडलाय, बघणार आहे काय?
चल बघूया.
चला सर, दाखवतो बर्फ.
कुठं बर्फ पडलाय?
यो बघा बर्फ पडलाय.
हा
होय परशा, खरंच बर्फ पडला असेल काय?
काय माहिती.
नालायक बोड्याच्या. हा गारीगारवाल्याचं बर्फाचं खडं पडल्या तर किती बर्फ पडला म्हणून. हा ए तोट
काय सर?
तुला एक प्रश्न विचारतो. समजा तुझ्याकडे बारा केळं आहे ती, त्यातली दोन केळं तू मला दिलीस.
सर पण ह्याच्याकडे नाही ती केलं.
अरे समज म्हणलं केळ्या, ह्याच्याकडे बारा केळं आहे ती समज म्हणलं.
असं कसं समजू, ह्याच्याकडे तर नाही तीच केलं.
लय बोलतोय सर तू. ए तू खाली बस, तू उभा राहा, तुलाच प्रश्न विचारतो.
थांबा सर, त्याच्या आधी मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो.
विचार विचार, पहिल्यांदा कोणतरी विद्यार्थी मला प्रश्न विचारतो, विचार.
समजा मी तुम्हाला दहा रुपये दिलं.
ठीक आहे.
नक्की का? मी तुम्हाला दहा रुपये दिलं.
हो नक्की, मान्य आहे मला. तू मला दहा रुपये the less, पुढे बोल.
मग माझं दहा रुपये परत द्या लवकर.
आहे अरे कुठलं दहा रुपये?
द्या द्या लवकर. माझं दहा रुपये द्या लवकर.
अरे काय अडके पडत का काय? कुठलं दहा रुपये तुझं?
सर त्याचं त्याला दहा रुपये माग द्या, नाहीतर त्याचं बालग नाही ती लय आडक्या डोक्याचं आहे. दहाच्या ऐवजी शंभर रुपये वसूल करा तुमच्याकडे.
ए बाबा, इधर दहा रुपये. आमच्या गावात परत असलं प्रश्न कुणाला विचारणार नाही मी.
अहो चिरमुरे सर, तुम्ही तर काय करताय?
मग काय डोंगरा जाऊ काय? <laughs> कसला जोक मारला, हसा की माकडानू. तुम्ही सगळी माझ्यासाठी हसला, आता तुम्हाला सगळ्यांनी पास करणार मी. हे पण जोकच होता. <laughs>
अहो सर, तसं नाही, माझा तास होता.
संपला तास, आत्ता आलाय तुम्ही. बरं असू दे, आता माझा तास आहे तो तुम्ही घ्या. जाऊ का? <laughs>
बरं मुलांनो, पाडेपाठ केलेत का?
हो.
ए तू उठ, एकोणीसचा पाडा म्हण.
एकोणीसचा पाडा.
हा म्हण म्हण.
एकोणीसचा पाडा.
अरे एकोणीसचा पाडा म्हण.
म्हणलो की आत्ताच एकोणीसचा पाडा.
ए मूर्खा, लय शहाणा होऊ नकोस. एकोणीसचा पाडा म्हण. एकोणीस एक एकोणीस, एकोणीस दुने अडतीस असा.
हा तसं म्हणतो की एकोणीस एक एकोणीस, एकोणीस दोन्ही अडतीस, एकोणीस त्रिक एकोणचाळीस, एकोणीस चौक चाळीस, एकोणीस पाचा एकोणीस पाचा.
चुकले चुकले.
अय चुकलंय चुकलंय.
ए काय पण म्हणतोस ए? मूर्ख कुठला. हात पुढं कर, कर पुढं, हात पुढं कर नीट. हे बघ तो बघ कावळा.
कुठं आहे? I I I
हे बघ, उद्या नीट एकोणीसचा पाडा पाठ करून यायचं.
बर बर.
हा बस खाली.
ए तू उठ रे, एवढा का घारटलायस?
थंडी किती आहे बघा मॅडम.
अरे नाटकं करू नका, एवढी पण थंडी नाही. तू वीसचा पाडा म्हण रे.
आईला ह्याला सोप्पा पाडा दिला. मॅडम मी म्हणतो वीसचा पाडा.
बस खाली, एकोणीसचा पाडा म्हण म्हणलं तर आला नाही तुला.
मॅडम मी म्हणू काय एकोणीसचा पाडा?
अरे वा, छान छान. बघा मुलांनो, वीसचा सोपा पाडा सोडून एकोणीसचा पाडा म्हणतोय तो.
वीसचा कुठे येतोय मला?
हा हा म्हण म्हण.
म्हणू का? एकोणीसशे एक एकोणीस, एकोणीस दोन्ही अडतीस, एकोणीस एक सत्तावन्न. अरे वर धर की जरा.
हे काय करताय? हा बघून पाडे म्हणताय? हा बघून म्हणताय तुमच्या तर. हा बघून बघून पाडे म्हणताय. सगळ्यांनी उद्याच्याला पाडे पाठ करून यायचं. मधली सुट्टी झालीये, कोणी सुद्धा पळून जायचं नाही घरी. अहो सर काय करताय?
हवा मारतो या सायकल मध्ये.
अहो पण हवा तर आहे की.
मागच्या टायर मध्ये मला जास्त हवा लागते बघा. तुमच्यासारखं कोण जर मला येतं म्हटलं डबल शीट सायकल वरनं तर मी त्याला नाही म्हणत नाही.
हम्म चांगलंय, चला.
सर शाळा सुटल्यावर तुमच्या सायकलीवर मला डबल सीट निचेला का?
अरे माकडा तांगडे मोडले तर काय तुझ्या? चालत जा सायकल वरनं मात्र डबल शीट. तुझ्या एवढा होता तेव्हा मी डोंगरावून चालत येत होतो.
हवा जरा कमी मारा ना टायर फुटेल.
मला शिकवतो या.
आता फुटाणे सरांची गंमत बघ.
बर बर. टायर फुटला काय? अरे कोण आहे? अरे नाला घालून चेष्टा करता का माझी तुमच्या तर आता सुट्टी नाही बघा. अरे सुट्टी नाही, सुट्टी नाही तुम्हाला बघा.
चला आवा दोन रुपये एक, आवा दोन रुपये एक.
मला दोन रुपये दे की बाबा.
ठीक आहे मला दे.
अरे मी पैसे दिले, मला दे की. हा दिली दिली सगळ्यांनी.
मला बी एक दे.
तू पैसे दे आधी बाळा.
माकडा शाळा शिकायला आलाय का आवळे काय आलाय इकडे? आणि इकडे आवळ्या मूर्खा कुठले, अभ्यास करत बसा. आलोच मी. फरसाने मॅडमला जाऊन आवळ देतो म्हणजे मॅडम खुश होतील, इम्प्रेस होतील माझ्या.
ओ फुटाणे सर इकडे.
काय वाकडे सर मुख्याध्यापक काय
तुमचा क्लास आहे ना, मग वर्ग सोडून बाहेर कुठे नाही घालायचा?
ते वर्गातल्या पोराने आवळ आणलेलं ते मी जप्त केलं, ते टाकायलाच आलेलं बाहेर. आता टाकणार जाणार बघा.
इकडे ना मी टाकतो, तुम्ही वर्गावर जावा.
बर बर <laughs>
द्या इकडं.
हो फरसाने मॅडम, तुम्हाला आवड आवडतात का?
काय वाकडे सर? हो आवडतात ना, खूप आवडतात.
हे घ्या, तुमच्यासाठी आणल्यात.
Thank you.
Welcome.
काय झालं?
धोका धोका झाला.
बरं जाते मी, माझा पाचवीच्या वर्गावर शेवटचा तास आहे.
वाकडे आवळ टाका आलं म्हटलं इथं देता तुम्ही आवळ्या आवळ्या देऊन कावळ्या काढताय काय? काय झालं आता बोलायला वाचा गेली काय का मागच्या बाजूने आवळ शिजलं? अवाकडे
आईच्या गावात कसली थंडी आहे आज.
आईच्या गावात कसला गारटा आज, कान टुपी आणाय पाहिजे. हळू हळू हळू.
अय पोरांनो, माझ्यावर पैसे लावणार काय पाचशे रुपयाची?
कसली पाहिजे?
या बर्फाच्या गार पाण्याने जो आंघोळ करल त्याला पाचशे रुपये बक्षीस.
हे शक्यच नाही, कोण नाही करणार, गारटून मारायचं एखादं.
मी करतो, पण एका झटक्यात सगळी बादली उतरून घेणार. चालतंय का?
चालतंय, कर बघू, तुझं धाडस तर बघूया.
लय थंडी आहे बाबा. ए पोरानू, का थांबलायसा?
काय नाही, पैसे लागल्या.
हा? हा? काय
ए, काय नाही काय नाही सर, जावा तुम्ही.
बर, काय दंगा मस्ती करू नका.
अय, ही बर्फाचं पाणी ओय ओ लय गार आहे, घे ओतून.
नाही बाबा, लय गार आहे.
ए बुरट्या, मग पैसे हारलाच म्हण आणि पाचशे रुपये दे मला.
बर बर, घेतो घेतो ओतून. लांब कुणी तर होता, आईला सर्दी होणार आहे.
ठीक आहे, रेडी आहेस का?
हाय हाय.
एक दोन तीन. सर हाय का?
नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.